शिरसाळा मारुती येथे पहिल्या वर्षाच्या शनिवारी भाविकांची मोठी गर्दी. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यात प्रसिद्ध असलेल्या शिरसाळा येथील मारुती मंदिरात आज पहिल्या वर्षाच्या शनिवारी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. पहिल्या शनिवारी दर्शन घेतल्यास मनोकामना पूर्ण होतात, अशी भाविकांमध्ये श्रद्धा असल्याने पहाटेपासूनच मंदिर परिसरात भक्तांची रांग लागली होती. जळगाव जिल्ह्यासह शेजारील तालुक्यांमधून मोठ्या संख्येने भाविक शिरसाळा मारुतीच्या दर्शनासाठी आले होते. मंदिर परिसरात जय हनुमानाच्या घोषणांनी वातावरण भक्तिमय झाले होते. दर्शनासाठी शिस्तबद्ध रांगा लागण्यात आल्या असून स्वयंसेवक व मंदिर व्यवस्थापनाकडून भाविकांसाठी योग्य नियोजन करण्यात आले होते. गर्दी लक्षात घेता पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पाणी, वैद्यकीय सुविधा तसेच वाहतूक व्यवस्थाही सुरळीत ठेवण्यात आली होती. भाविकांनी नारळ, फुले, हार अर्पण करून श्री हनुमंताचे दर्शन घेतले. दिवसभर भाविकांची गर्दी कायम राहणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत असून शिरसाळा गावात आज उत्सवाचं वातावरण निर्माण झाले आहे.
Subscribe now.